जुळली गाठ ग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये खूप मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. भास्कराने विलास एक करोड रुपये घेऊन धैर्याच्याच ऑफिसमध्ये आलेले असतात. धैर्य घरीच असतो आणि त्याच्या मोबाईलवरती एक मेसेज जातो की त्याच्या ऑफिसमध्ये कुणीतरी आलेलं आहे. मग काय, तो लगेच गाडी स्टार्ट करतो आणि स्वतःच्या ऑफिसकडे गाडी वळवतो. भास्कर विलास यांनी एक करोड रुपये त्या ठिकाणी टेबलावर ठेवलेले असतात. विलास त्या पैशांना ओवाळतो आणि बोलू लागतो, हीच आहे आपली खरी ओवाळणी, हीच आहे आपली खरी दिवाळी. घरी सावी नीता आणि अवंतिकाला बोलत असते, हे ज्याने कोणी केलेलं आहे ना त्या व्यक्तीला एवढ्या सहजासहजी मी सोडणारच नाही आहे. मला माहिती आहे तो व्यक्ती कोण आहे, फक्त त्याच्या विरोधात माझ्याकडे ना पुरावा नाही आहे. एकदा पुरावा माझ्या हातात आला ना की मग त्या व्यक्तीला मी गजा आड टाकल्याशिवाय शांत बसणार नाही आहे, असं सावी एकदमच रागाने बोलत असते. भास्कर विलास यांना अजूनही कल्पना नसते की बाहेर धैर्य उभा आहे. धैर्य दरवाजा नॉक करतो आणि डायरेक्ट ना ऑफिसमध्ये घुसतो. ऑफिसमध्ये तो एकटा नव्हे तर दामिनीला सुद्धा घेऊन आलेला असतो. आता आई आणि धैर्याला असं समोर आलेलं पाहून भास्कर विलास एकदमच ना दचकतात आणि घाबरूनही जातात. त्यांना चांगलाच ना घाम फुटतो. तर आता इकडे दामिनी हे सगळं जेव्हा बघते ना तर तिला हे सगळं पाहून एकदमच ना संताप येतो आणि ती डायरेक्ट भास्कर विलासच्या थोबाडीत ठेवून देते आणि बोलू लागते, मला तो तुम्हा दोघांकडून ही अपेक्षाच नव्हती की तुम्ही स्वतःच्याच घरामध्ये ही अशा चोऱ्या करायला लागाल. आता इकडे धैर्य बोलू लागतो, आई बोल आता काय करायचं? नाही म्हणजे मी काही चुकलो ना की यांना असंच वाटत असतं ना की मी याला शिक्षा करावी शिक्षा करावी. आता जी काही शिक्षा करायची ना तूच या दोघांना शिक्षा करायची आहे, मी तर काही बोलणारच नाही आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि असेच जुळली गाठ ग या मालिकेचे नवनवीन अपडेट जर तुम्हाला बघायचे असतील ना तर आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. धन्यवाद.